गडहिंग्लज शहराच्या मध्यभागी सुमारे एकतीस गुंठे जागा गडहिंग्लज पोलीस ठाण्याकडे अनेक वर्षापासून वापरात आहे. मात्र ती जागा पोलीस ठाण्याच्या नावावर नसून राज्य शासनाच्या नावे असल्यानं या जागेचा विकास रखडलाय. त्यामुळे शासनानं ती जागा गडहिंग्लज पोलीस ठाण्याच्या नावावर केल्यास या जागेचा विकास मार्ग मोकळा होऊ शकतो. त्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी पाठपुरावा करण्याची गरज आहे. गडहिंग्लज शहरात दसरा चौकात मध्यवर्ती ठिकाणी पोलीस स्टेशनची एकतीस गुंठे जागा आहे. ही जागा पोलीस वहिवाटीची आहे, पण जागेच्या उतार्यावर राज्य शासनाचं नाव आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ही जागा गडहिंग्लज पोलिसांच्या वहिवाटीची आहे. मात्र ही जागा केवळ नावावर नसल्यानं अनेक वर्षापासून या जागेचा विकास रखडलाय. त्यामुळे शहराच्या मध्यभागी असलेली अगदी मोक्याची जागा सध्या विकासाविना पडून आहे. सध्या या जागेवर होमगार्ड कार्यालय आहे. मात्र या जागेवरची इमारत अत्यंत जुनी आणि मोडकळीला आली आहे. शासनानं समन्वयाच्या माध्यमातून ही जागा पोलीस वहिवाटीची केल्यास या जागेच्या विकासाचा मार्ग मोकळा होऊ शकतो. मध्यवर्ती जागा असल्यानं भविष्यात या जागेवर गडहिंग्लज पोलीस ठाण्याची नवीन सुसज्ज इमारत उभी करता येऊ शकते. तसंच बीओटी तत्वावर गाळे उभारल्यास उत्पन्नाचा मार्गही निर्माण होऊ शकतो. त्याचप्रमाणे पोलिसांना राहण्यासाठी घरं बांधता येऊ शकतात. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबत इच्छाशक्ती दाखवण्याची गरज आहे.